श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. संत चोखामेळा. चोखामेळा नावाचे संत पंढरपुरामध्ये वास्तव्याला असताना रोज चंद्रभागेमध्ये स्नान करून पांडुरंगाच्या मंदिराला प्रदक्षिणा घालीत असत. मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्याचा त्यांना अधिकार नव्हता. रोज बाहेरून तरी पांडुरंगाचे दर्शन घेणे हा त्यांचा नित्यनेम चालू होता. एकदा चोखामेळा हे असेच पांडुरंगाचे ध्यान करीत मंदिराच्या महाद्वारावर बसले असताना काही लोक चोखामेळांची कुचेष्टा करून एवढी भक्ती कशाला करतोस, तुझा विठ्ठल तुला मंदिरात नेत नाही, कशाला वेळ वाया घालवतोस? त्यावर चोखा म्हणतो, सूर्यनारायण दूरवरूनच आपल्याला प्रकाश देतो, या जगाचे रहाट चालवतो, कमल पुष्प राखतो, तसाच माझा विठ्ठल दूर राहून माझे रक्षण करतो. जशी सूर्याला पाहण्याची आपली लायकी नसते, तसेच माझ्या विठ्ठलाने प्रत्यक्ष मला दर्शन देण्याची माझी लायकी नसावी, असे त्या समोरच्या बोलणाऱ्या लोकांना उत्तर देऊन संत चोखामेळा हे उदास मनाने भगवंताचे नामस्मरण करीत, विठ्ठलाचे गुणगान करीत आपल्या घरी निघून गेले. त्यांच्या या उदासपणाने घरी गेलेल्या प्रसंगामुळे विठू माऊलीला, पांडुरंगाला चैन पडेनासा झाला. तेव्हा पांडुरंग चोखामेळाजवळ गेले. त्यांनी चोखामेळाच्या हाताला धरून त्याला मंदिरात नेले. चोखामेळा आणि पांडुरंगाच्या मध्ये ज्या काही भक्त आणि देवामध्ये झालेल्या गोष्टी पुजाऱ्याने स्वतः कानाने ऐकल्या. त्याने चोखामेळ्याला मंदिरात पाहिले. मंदिराला कुलूप असताना चोखामेळा मंदिरात कसा काय आला? तेव्हा त्याने पुजाऱ्याने चोखोबाला, तू इथे कसा आलास? तेव्हा चोखामेळा त्यास म्हणतो, मला प्रत्यक्ष विठुरायांनी दर्शन दिले आहे. त्यांनी माझ्या हाताला धरून मला मंदिरात आणले आहे. मला क्षमा करा. तेव्हा ही बातमी संपूर्ण भूवैकुंठ असलेल्या पंढरीमध्ये पसरली. चोखामेळ्याला शिक्षा देण्याचे ठरले. चंद्रभागेच्या पैलतीरावर चोखोबांनी देवळाच्या समोर दीपमाळ बांधून तेथेच राहून विठुरायांचे नामस्मरण करू लागला. एकदा तो कडुलिंबाच्या झाडाखाली भोजनाला बसला तर साक्षात पांडुरंग, साक्षात विठोबा त्यांच्यासोबत जेवण करू लागले. चोखोबांची पत्नी दोघांना वाढत होती.
तेच दृश्य नेमके मंदिराच्या पुजाऱ्याने पाहिले. तेवढ्यात दह्याचे गाडगे फुटले. ते दही पांडुरंगाच्या पितांबरावर सांडले. संत चोखामेळा आपल्या पत्नीवर रागावले. त्या झाडावर एक कावळा होता. त्याला चोखोबा म्हणाला, अरे कावळ्या, दुसऱ्या फांदीवर जाऊन बस जा. पण पुजाऱ्याला आपल्यालाच कावळा म्हटल्याचे वाटले. त्यामुळे त्याने रागाने चोखोबांच्या गालाखावर एक चापट मारली. परत तो पुजारी मंदिरामध्ये गेल्यानंतर त्या पुजाऱ्यास पांडुरंगाचा जो पितांबर होता तो दह्याने भरलेला दिसला आणि ज्या चोखोबाच्या गालावर त्या पुजाऱ्याने चापट मारली होती त्याच बाजूचा पांडुरंगाचा, विठुरायांचा गालपण सुजलेला त्या पुजाऱ्याने पाहिला. तेव्हा पुजारी चोखामेळा हा पांडुरंगाचा निशिम भक्त आहे म्हणून चोखामेळाला शरण गेला. त्याने पांडुरंगाच्या दर्शनासाठी चोखोबांना मंदिरात आणले. तेव्हा मंदिरात देवभक्त भेटींचा जो अजोड सोहळा पाहिला तो सोहळा पाहण्यासाठी तो पुजारी साक्षीदार राहिला. तेव्हापासून चोखोबा हे नित्यनेमाने पांडुरंगाच्या मंदिरात जाऊन पांडुरंगाचे दर्शन घेऊ लागले. रोज नित्यनेमाने पांडुरंगाचे दर्शन घेऊ लागले. त्याच संत चोखामेळांनी काही अभंग रचनाही केलेली आहे. बाबा रे, भगवंताकडे काहीही मतभेद नाहीत. भगवंत हा सगळ्यांना समान पाहतो आणि आपापल्या कर्मानुसार प्रत्येक प्राणीमात्रांना फळ देतो. म्हणून सर्व प्राणीमात्रामध्ये ईश्वराला पाहत चला. श्री राम जय राम जय जय राम.